हाय, हॅलो, नमस्कार. तुम्ही अ, आत्ता फोननी आम्ही अ, आवाज रेकॉर्ड करत होतो. तर आम्ही नवीन माईक घेतला आहे मॅक कंपनीचा. कुठे ठेवला रे माईक?
हाय केस.
तर माईक आम्ही दोन लावलेले आहेत कॉलरला. हा त्याचा बॉक्स आहे मॅक कंपनीचा आणि त्याचं ट्रान्समिशन आम्ही पोर्टला जॉईन केलं आहे. तर अ, बरेच दिवस कमेंट्स येत होत्या की व्हिडिओमध्ये आवाज क्लिअरली येत नाही आहे, साऊंड क्वालिटी बेटर नाही आहे, आम्ही लांब राहिलो तर आवाज नीट येत नाही. तर त्यासाठी माईक घेण्याचा निर्णय जो आहे तुमच्या सजेशनवरून आम्ही घेतला आणि माईक फायनली काल आलेला आहे. बिग बिलियन डीलची कृपा आहे. आणि हा जो माईक चॉईस केला आहे तो आमचे लेखक आणि दिग्दर्शक ऋषिकेश पांडे यांनी केला होता आणि त्यांनी मग नंतर आम्ही तो परचेस केलेला आहे माईक. तर हा जो माईक आहे याची सॉलिड साऊंड क्वालिटी कशी बेटर आहे ते आपण बघूयात. आता व्हिडिओ चालू झालेला आहे तर बघूया तुम्हाला आवाज कसा येतोय, व्हिडिओमध्ये कळेलच तुम्हाला. तर तू जरा इथे धर, जरा थोडंसं लांब जातो किंवा तू थोडंसं लांब जा. तर आवाज कितपत येतोय मलाही माहीत नाही, अजून लांब जा.
येस.
तर आवाज कितपत येतोय मलाही माहीत नाही आहे, पण आता मी थोडं जास्त डिस्टन्स घेतलेलं आहे मी. तर आवाज कसा येतोय ते आपल्याला कळेल आता. तर मला वाटतंय की आवाज येत असेल, कारण एवढं लांब थोडंसं मी सुद्धा मागे जातो. तर साऊंड चेक करायचा आहे आपल्याला किती मीटर रेंजवर तो, कारण वीस मीटर रेंजमध्ये त्यांनी सांगितलंय. बघूया आपण. Okay, thank you. तर. व्हिडिओ.